ऐरोलीचा विघ्नहर्ता करण मित्रमंडळ पुरस्कृत श्री स्वामी समर्थ मित्रमंडळ आयोजित सार्वजनिक गणेशोत्सव 2024, सेक्टर 7, ऐरोली, नवी मुंबई सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मंडळाचे संस्थापक आणि अध्यक्ष माननीय श्री मनोहर कृष्णा मढवी, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 18. माननीय सौ विनया मनोहर मढवी, माजी नगरसेविका, प्रभाग क्रमांक 16, शिवसेना महिला उपजिल्हा संघटक. माननीय श्री करण मनोहर मढवी, माजी नगरसेवक, प्रभाग क्रमांक 21, युवा सेना सहसचिव, महाराष्ट्र राज्य. माननीय सौ तेजश्री करण मढवी, समाजसेविका. अध्यक्ष माननीय श्री शैलेश पाटील, उपाध्यक्ष माननीय श्री प्रकाश लावंड, सचिव माननीय श्री लक्ष्मीनारायण नाईक, खजिनदार माननीय श्री अनिल मोरे. गणेशोत्सव समिती अध्यक्ष माननीय श्री नामदेव बांदल, सचिव माननीय श्री बारीकराव रांजणे, खजिनदार माननीय श्री प्रवीण माने, कार्याध्यक्ष माननीय श्री सुरेश भास्कर आणि संपूर्ण गणेशोत्सव समितीच्या वतीने, प्रमुख कार्यकर्त्यांच्या वतीने गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने, अद्वितीय कर्तृत्वाने आणि अवघ्या जगाला हेवा वाटावा अशा कुशल नेतृत्वाने पावन झालेली आपली महाराष्ट्र भूमी. महाराष्ट्र म्हणजे शिवराय आणि छत्रपती शिवराय म्हणजे महाराष्ट्र. छत्रपती शिवराय म्हणजे जाणते राजे. इथल्या कणाकणात आणि मनामनात फक्त एकच नाद, एकच आवाज, तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आज शेकडो वर्षानंतर देखील प्रत्येक मराठी माणसाच्या काळजामध्ये शिवरायांना अढळ स्थान आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे जगातल्या प्रत्येक राज्यकर्त्यांसाठी आदर्श. आपल्या रयतेच्या सुखासाठी, समाधानासाठी आणि संरक्षणासाठी हा सह्याद्री सदैव आधार म्हणून उभा राहिला.
जातीपातीच्या, धर्मांच्या पलीकडे जाऊन रयतेला त्यांनी सदैव जपलं. आपल्या राज्यातील आया बहिणींसाठी तर शिवराय म्हणजे आधारवड. स्त्रियांचं रक्षण करणं हे आद्य कर्तव्य मानून प्रसंगी स्त्रियांवर अन्याय अत्याचार करणाऱ्या कोणाचीही त्यांनी तमा बाळगली नाही, त्यांना क्षमा केली नाही. मग तो कोणीही असो, परका किंवा आपला. नजराणा म्हणून दरबारात पेश केलेल्या सुभेदाराच्या सुनेचा आपल्या महाराजांनी साडी चोळीने ओटी भरून सन्मान केला. आमची आई अशी सुंदर असती तर आम्हीही सुंदर झालो असतो, असे उद्गार काढत त्यांना मानाने पालखीत बसवून पुन्हा स्वगृही पाठवलं. तर एकदा आपल्या सैन्यातील सखोजी सरदाराच्या स्त्रियांबद्दलच्या चुकीच्या वागण्याची शिक्षा म्हणून त्यांच्या डोळ्यांच्या खाचा केल्या. पण आज दुर्दैवाने शिवरायांचा वारसा कुठे आणि त्यांच्याच नावाने राज्य करणारे राज्यकर्ते कुठे? मायबाप हो, आज आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे, आपल्या महाराष्ट्र राज्यात दुर्दैवाने आपल्याच आया बहिणी भीतीच्या छायेत वावरत आहेत. त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. मागच्याच काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक भागातल्या दुर्दैवी घटना याचं जिवंत उदाहरण आहेत आणि याला सर्वस्वी जबाबदार आहेत गद्दारीने राजदंड पळवणारी आजची काही निगरगट्ट माणसं. आज आपले छत्रपती शिवराय असते तर त्यांनी असे गुन्हे करणाऱ्यांचे हात मुळासकट छाटून टाकले असते. अशा नराधमांना तात्काळ मृत्यूदंडाची शिक्षा दिली असती. आणि आज आज कुठे आहे न्याय? आज दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की राज्यकर्ते मशगूल आहेत स्वतःच्या स्वार्थामध्ये. मायबाप हो, आपल्या माय माऊलींवरचा अत्याचार उघड्या डोळ्यांनी निर्लज्जपणे पाहणाऱ्या, जनतेच्या हक्कासाठी आवाज न उठवणाऱ्या आणि असे गंभीर गुन्हे करणाऱ्या नराधमांच्या विरोधातला सामान्य जनतेचा आक्रोश न ऐकणाऱ्या गद्दारांना धडा शिकवण्याची आता वेळ आली आहे. माय माऊलींनो, सावध रहा, जागरूक रहा. आपण आता आपणच एकत्र येऊ आणि अशा नराधमांना, अशा वृत्तींना कायमचं ठेचून काढू. आपण सारे शिवरायांचे मावळे आहोत. शिवराय या चार अक्षरी शब्दांमध्ये अद्भुत ताकद आहे. छत्रपती शिवरायांची प्रतिमा आपल्या हृदयावर कायमची कोरलेली आहे. छत्रपती शिवराय आपल्या रक्तामध्ये आहे. मात्र दुर्दैवाने असं म्हणावं लागतंय की आज काही स्वार्थी लोकांना, राज्यकर्त्यांना शिवराय कधी कळलेच नाही. अहो, आपल्या महाराजांच्या प्रेरणादायी प्रतीकाबद्दल देखील ते संवेदनशून्य आहेत का, असा प्रश्न जनतेला पडू लागला आहे. मागील काही दिवसांपूर्वीची दुर्दैवी घटना हे त्याचंच उदाहरण आहे. खरं तर अशा वेळेस त्वरित निर्णयाची आणि गुन्हेगारांना कठोर शिक्षेची अंमलबजावणी व्हावी ही तुम्हा आम्हा साऱ्यांचीच अपेक्षा आहे. ते मात्र झाल्या प्रकाराबद्दल केवळ खेद व्यक्त करतायत आणि माफी मागतायत.
पण लक्षात ठेवा, हा महाराष्ट्र आहे, इथे चुकीला माफी नाही.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराज की हर हर.
हे गणराया, या महाराष्ट्रात पुन्हा सुखाचं, समृद्धीचं आणि कायद्याचं राज्य येऊ दे. इथल्या प्रत्येक आया बहिणींची अब्रू सुरक्षित राहू दे. खरी खुरी शिवशाही पुन्हा एकदा नांदू दे. गणपती बाप्पा मोरया.